तुमच्याकडून जर साबुदाणा वडा फुटत असेल, तेलामध्ये विरघळत असेल किंवा मग अति तेलकट होत असेल तर या तीनही प्रश्नांचं एक उत्तर आहे. आता आज तुम्हाला अगदी सोप्या साध्या सहज पद्धतीने मी तुम्हाला ते सांगते. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे जी चटणी बनवलेली आहे ती वड्यापेक्षाही खायला अप्रतिम लागते. त्यामुळे आवर्जून तुम्ही एकदा ही चटणी बनवून बघा. साबुदाणा वडा बनवण्यासाठी इथे दाखवल्याप्रमाणे अगदी सहज हाताने मॅश होईल इतका आपला जो साबुदाणा आहे तो छान भिजलेला पाहिजे. वडे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतला होता. तो पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये एक वाटी पाणी घालून रात्रभर भिजत ठेवला होता. त्यामुळे साबुदाणा खूप छान इथे भिजलेला आहे. आता तो हाताने मस्त मॅश करून घेऊयात. म्हणजेच रात्रभर साबुदाणा भिजल्यामुळे त्यामध्ये पाण्याचे प्रमाण आणि ऑक्सिजनचे प्रमाण असते, तर हा पूर्ण जी हवा त्यामध्ये भरलेली असते ते आपण इथं मॅश करून काढून घेऊयात. म्हणजेच जो साबुदाणा वडा आपला तेलामध्ये टाकला तर त्यातली हवा जी आहे ती बाहेर येऊन आपला वडा अजिबात फुटणार नाही. कारण भरपूर साबुदाणा एकत्र आले की मग त्यामध्ये भरपूर हवा तयार होते, मग आपला जो वडा आहे तो फुटतो. त्यामुळे हवा ज्यावेळेस आपल्याला वडा करायचा आहे त्यावेळेस आवर्जून पूर्ण साबुदाणा अगोदर कुस्करून घ्यायचा. यानंतर याच्यामध्ये घातलेले आहे हिरवी मिरची, जिरं, अद्रकची थोडीशी पेस्ट किंवा मग अद्रक तुम्ही किसूनही घालू शकता, चवीनुसार मीठ आणि याला रंग छान यायला पाहिजे म्हणून बेडकी मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही इथं साधी मिरची पावडर वापरली तरी देखील चालेल. आता यामध्ये घातलेलं आहे एक चमचा साखर आणि कापून घेतलेली कोथिंबीर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे जर घालत असतील उपवासासाठी कोथिंबीर, जिरं तर घालायचं, नाही तर नाही घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आता एक वाटी इथे साबुदाणा घेतला होता, त्यासाठी अर्धी वाटी आणि अगदी थोडंसं याच्यामध्ये उकडलेलं बटाटा घातलेला आहे. अर्धी वाटी आणि चहा पोहे खायचा एक चमचा याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता बटाटा जे आहे ते अगदी थोडंसं माझ्याकडून एक जे मोठ्या आकाराचं होतं ते मी छान कुस्करून याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजेच त्यानंतर बघितलं तर पाऊण वाटी हे बटाटा झालेलं होतं. तुम्ही अर्धी वाटी बटाटा घातलं तरी देखील चालेल. आता याला छान मस्त असं मिक्स करून घेऊयात. हाताने व्यवस्थित हे सगळे जे जिन्नस आहेत ते एकजीव करून घ्यायचे. इथं दाखवल्याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण पीठ भिजवतो त्याप्रमाणेच इथं आपल्याला त्याला अगदी तळ हाताच्या तळव्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्या बोटांनी सुद्धा मिक्स करून घ्यायचं. आता ह्याचा एक छान असा गोळा करून आपण इथे ठेवलेला आहे. आता हा जो गोळा आहे तो दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात, तोपर्यंत चटणीची तयार करूया. चटणी करण्यासाठी तुमच्याकडे जर सुक्या खोबऱ्याचा किस असेल तर तो घ्या किंवा मग ओलं जे खोबरं असतं ते घेतलं तरी देखील चालेल. आता इथे साधारणतः तीन ते चार चमचे मी दही घेतलेलं आहे. यानंतर शेंगदाणे जे आहेत ते भाजून साल काढून घेतले. एक चमचा साखर, दोन हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ यामध्ये घातलं. तुमच्याकडे जर कोथिंबीर वापरत असेल तर कोथिंबीर थोडीशी घालायची आणि थोडंसं पाणी टाकून हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं. इथे आपली जी चटणी आहे ती अगदी छान तयार झालेली आहे. आता आपण हे सगळे वडे करून घेऊयात.
वडे करत असताना इथे दाखवल्याप्रमाणे वडे करून घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावाय तेल लावायचं किंवा मग पाणी लावायचं, यामुळे वडे जे आहेत ते अजिबात हाताला चिटकत नाही. यानंतर इथे हाताला थोपून थोपून असे वडे करायचे, म्हणजेच वड्यामध्ये जी हवा आहे ती पूर्णपणे बाहेर निघते आणि त्यानंतर असे एकदम छान चपटे वडे तयार होतात. वडे जास्त मोठेही करायचे नाही आणि खूपच जास्त छोटेही करायचे नाही. इथं दाखवल्याप्रमाणे तुम्ही छान सगळे वडे एकदाच करून घ्यायचे. आता मी सुद्धा एक एक करून सगळे वडे इथे एकदाच करून घेत आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथे पहिला वडा दाखवला तसाच दुसरासुद्धा वडा मी छान करून घेतलेला आहे आणि साईडनी वड्याला छान असं एकदम मस्त आपण दाबून दाबून केलेला आहे, त्यामुळे हे जे वडा आहे ते चा छान असे चपटे झालेले आहेत. आता ज्यावेळेस हे वडे फुगतील त्यावेळेस ते अगदी मोठे मोठे असे होतील. आता एका कढाईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल छान कडकडीत गरम झालं तरच वडे याच्यामध्ये सोडायचे, कारण तेल जर चांगलं गरम नसेल तर वडे हे खाली चिटकण्याची शक्यता असते. आता यामध्ये वडे घातल्यानंतर अगदी एक ते दीड मिनिट अजिबात त्याला उलटपालट करायचा प्रयत्न करायचा नाही. त्यामुळे काय होतं, वडा हा फुटतो किंवा खाली चिटकलेला असतो, त्यामुळे तो मस्त म्हणजे पूर्णपणे असा निघत नाही आणि अगदी चिटकडाईला चिटकून राहतो. इथे बघा माझ्याकडून असंच झालं होतं, मी लवकर करायचा प्रयत्न केला तर थोडासा वडा चिटकला होता. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची, वड्याला अजिबात जास्त वेळा खालीवर न करता मिनिटभर तसंच अगदी छान तळू द्यायचं आणि वरचे बुडबुडे कमी झाले की खालची बाजू वरची बाजू छान मस्त असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आता इथे आपले छान मस्त असे साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की.